मनमाडहून नंदुरबारला जाणाऱ्या राज्य परिवहन मंडळाच्या बसची ट्रॅक्टरला धडक बसल्यामुळे ट्रॅक्टर चालक जागीच ठार झाला, तर बसमधील 10 ते 12 प्रवासी जखमी झाले. मनमाड मालेगाव मार्गावरील चोंडी या घाटात शुक्रवारी 19 जानेवारीच्या सकाळी 6:15च्या सुमारास हा अपघात झाला. बस चालक जखमी झाला असून त्याच्यासह जखमींवर मालेगावमधील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की मनमाड आगाराची मनमाड नंदुरबार बस क्रमांक MH 14 BT 0846 शुक्रवारी सकाळी 6च्या सुमारास मनमाडहून निघाली. चोंडी घाटाच्या पायथ्याजवळून बस जात असताना मालेगावकडे कांदा घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरला बसने जोरदार धडक दिली. या ट्रॅक्टर ट्रॉलीसह रस्त्याच्या कडेला उलटला. या ट्रॅक्टर चालक अजय कानडे वयवर्ष 41 हा शेतकरी जागीच ठार झाला. बसमध्ये 40 ते 50 प्रवासी होते. त्यात बस चालक संजय कातकडे यांच्यासह 10 ते 12 प्रवासी जखमी झाले.